पालकांच्या शुभेच्छा, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास. कोल्हापुरात दहावीच्या परीक्षेचा शंखनाद. शिक्षण प्रवासातील पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानली जाणारी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत घेतली जाणारी दहावीची परीक्षा आज शुक्रवार वीस फेब्रुवारीपासून उत्साहात सुरू झाली. कोल्हापूर विभागीय मंडळांतर्गत येणाऱ्या कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यांतील एक लाख बत्तीस हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली आहे. परीक्षेसाठी विभागात एकूण तीनशे बासष्ट मुख्य केंद्रांचे नियोजन करण्यात आले आहे. परीक्षेतील पारदर्शकता टिकवण्यासाठी मंडळाने कडक पावले उचलली असून गैरप्रकार रोखण्यासाठी चौदा केंद्र संचालकांसह काही कर्मचाऱ्यांची ऐनवेळी बदली केली आहे. भरारी पथकांकडूनही केंद्रांवर करडी नजर ठेवली जात आहे. सकाळी दहा वाजल्यापासूनच केंद्रांवर विद्यार्थी आणि पालकांची मोठी गर्दी दिसून आली. पहिल्या पेपरचा उत्साह विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता, तर दुसरीकडे पाल्याच्या कामगिरीबाबत पालकांच्या मनात धाकधूक होती. काही पालक केंद्राबाहेर पाल्याला शुभेच्छा देताना भावूक झाले होते, तर काही विद्यार्थी शेवटच्या क्षणापर्यंत पुस्तकातील पानांवर नजर फिरवताना दिसले. प्रशासनाने यंदा वेळेचे आणि शिस्तीचे कडक नियम लागू केल्याने पालकांनीही समाधान व्यक्त केले आहे. विभागीय मंडळाने सर्व तयारी पूर्ण केली असून विद्यार्थ्यांनी तणावमुक्त वातावरणात परीक्षा द्यावी, असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.
उत्तर पत्रिका बरोबर साडे हात घ्यायचा.